सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच आलेली आहे ती दिवाळी. तर दिवाळीच्या या पावन अवसरी आपल्याला काही आपल्या घरामध्ये उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल व आपल्याला भरभरून आशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरती देऊन जाईल. बघा, या दिवाळीमध्ये प्रत्येकाच्या घरी लगबग सुरू झाली असेल. आजपासून प्रत्येकाने किंवा कालपासून प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये आपले जे अष्टमी ते अमावस्या जे सेवा आपण 8 दिवसांचीही करणार होतो कमळगट्टेच्या मण्यांवरती, त्याच पद्धतीने पिवळी मोहरी असा पिवळी मोहरी आणि जी विभूती आहे महाराजांच्या केंद्रातून आलेली, म्हणजेच दीपावली संच प्रत्येकाने घेतला असेल. दीपावली संच ज्यांच्याकडे नाही त्यांनी त्या सेवा सुरू केली असेल किंवा कोणी कोणी केलं नसेल. आता अर्थात मी देखील केलेलं नाहीये कारण मला करायचे नाहीये. त्यामुळे आता जे काही आहे ते स्पष्ट मी करणार आहे गुरुवारपासून सुरुवात. तर माझ्या जे दिवस मी कंटिन्यू राहिलेले आहेत, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने मी पुढे कंटिन्यू करणार आहे आणि दिवाळीच्या दिवशी होम करणार आहे. पण ज्यांनी ज्यांनी कालपासून सेवा केलेली आहे किंवा आजपासून करणार आहात किंवा उद्यापासून तुम्ही करणार आहात, ज्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरुवात करणार आहात त्या दिवसापासून तुम्हाला तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाहीये. बघा, आपल्या घरामध्ये सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करतो ती घराच्या स्वच्छतेपासून. घरातले जे काही दरिद्री आहे, जाळं जळमट आहे, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत, खराब वस्तू आहेत ज्या आपल्याला लागणार नाहीयेत पण आपण आठवण म्हणून जपून ठेवलेल्या असतात, त्या सगळ्या वस्तू तुम्ही बाहेर काढल्याच असतील किंवा कोणाकोणाची लगबग सुरू असेल, कोणाकोणाच्या घरी फराळीचं देखील सुरुवात झाली असणार आहे करायला, बरोबर ना? बघा, अशा पद्धतीने प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी लगबग सुरू आहे, कोणाकोणी साफसफाई सुरू असणारच आहे. बघा, पण या काळामध्ये जसं की सांगितलं, ज्या ज्या वस्तू आपल्याला नको आहेत, ज्यामुळे घरामध्ये दरिद्री येते, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, अशा वस्तू आपल्याला घराच्या बाहेर देखील काढायच्या आहेत. त्या कोणत्या या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. बघा, आपली माता लक्ष्मी प्रवेश कुठून करते? आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून. तर तिथे आपल्याला रोज कालपासून ज्यांनी ज्यांनी सेवा केलेली आहे किंवा कोणाच्या लक्षात नसेल त्यांनी रोज आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. तुम्ही म्हणाल की ताई आता आम्ही दिवाळीची साफसफाई केलेली आहे, सगळं आम्ही स्वच्छ धुवून पुसून सगळं काही काढलेलं आहे. पण बघा, रात्रभर दरवाजा बंद असतो, दरवाजाचं तोंड बाहेरच्या दिशेने असतं, उंबरा आपला बाहेर, उंबऱ्यावरती ज्या काही वाईट शक्ती निगेटिव्हिटी आहेत त्या थाट मांडून बसलेली असतात. कधी तुम्ही दरवाजा उघडता कधी आम्ही घरामध्ये प्रवेश करत असतो. त्यामुळे रोज न चुकता तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आपला दरवाजा, उंबरडा स्वच्छ पुसून धुवून घ्या, पुसून घ्या, तुमच्या इच्छेने पुसून स्वच्छ कपड्याने तुम्हाला रोज पुसून घ्यायचा आहे. एवढी एक गोष्ट तुम्हाला करायला विसरायची नाहीये. बघा, आता भरपूर स्त्रिया अशा आहेत की या लगबगीच्या वेळेस त्यांना ते करणं शक्य होत नाही, मान्य आहे मला, कारण धावपळ आता भरपूर आपल्या स्त्रियांची होत असते, ओढाताण होत असते, मुलांचा अभ्यास, मुलांच्या एक्झाम सुरू आहेत, एक्झाम्स वगैरे, सुट्ट्या, नंतर साफसफाई, फराळीचं, आपली खूप ओढाताण होते. त्यातून हे सगळं करायचं आहे आपल्याला आणि महिलाच ही करू शकते, दुसरं कोणी करू शकत नाही. बघा, आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला शक्य नाही झालं तर वसुबारस पासून ज्या दिवशी आपले पहिले दिवे लागतात त्या दिवसापासून आपल्याला सकाळपासून म्हणजे तेवढे 5 दिवस तर कमीत कमी, म्हणजे वसुबारस, धनत्रयोदशी, नंतर लक्ष्मी पूजनापर्यंत, पाडवा, भाऊबीज, आपले जेवढे 5 दिवस आहेत तेवढे 5 दिवस आपल्याला रोज आपल्या बाहेरचा मुख्य दरवाजा आहे तो चांगला गोमूत्र पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, हळद थोडीशी टाकायची, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्या घरातली जी फरशी आपण पुसतो त्याच्या पाण्यामध्ये देखील खडं मीठ टाकायचं आहे, गोमूत्र थोडं टाकायचं आहे, गंगाजल थोडं टाकायचं आहे, हळद थोडी टाका आणि आपली फरशी देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यामुळे बॅक्टेरिया तर मरतातच, पण आध्यात्मिकरित्या पाहता तर ते त्यातून आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहेत, त्या घरामधून बाहेर पळ काढतात व निगेटिव्हिटी नष्ट होण्यास मदत होत असते. त्याच पद्धतीने वसुबारस पासून रोज तुम्हाला आता नाही जमलं, ज्यांच्या ज्यांच्या सेवा, आता मी गुरुवारपासून सेवा करणार आहे आपल्या दीपावली संचाची, तर मी गुरुवारपासून हळदीचं लेपन रोज करणार, रोज करणार. जास्त नाही, चिमूटभर हळद घ्या, त्याच्यामध्ये गोमूत्र थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या उंबऱ्याला सारवून घ्यायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायची आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. अशा पद्धतीने उंबऱ्याचं लेपन रोज आपल्याला करायचं आहे न चुकता, कधीपर्यंत आपली 5 दिवसाचा दिवाळीचा सण आहे तोपर्यंत. आता तुम्ही नाही जमलं तर तुम्ही वसुबारस पासून करायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ सुशोभित करायचा आहे. आता भरपूर जण तोरण लावतात बघा, तोरण ते आता जे दरवाजाला तुमचं तोरण आहे ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. शक्य असल्यास या 5 दिवसात खरा तोरणाचा मान म्हणजे तो आंब्याच्या पानांचा असतो, शक्य असल्यास रोज आंब्याच्या पानांचं तोरण लावून बघा, तुम्हाला घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे म्हणजे तुम्हाला असं किरकिर रखरख वाटणार नाही, अतिशय फ्रेश तुम्हाला आपल्या घरामध्ये वाटणार आहे. त्यामुळे रोज तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण, किती रोजची पानं लागणार आहेत, 5 ते 6 पानं तुम्हाला जास्तीत जास्त लागतील, फुलं वगैरे तुमच्या हाताने ज्यावेळेस तुम्ही तोरण करून लावता त्यावेळेस तुमचा आनंद तो वेगळाच असतो. बाहेरून विकत आणून लावणं आणि हाताने स्वतः करणं यात देखील अतिशय फरक आहे बरं का. तुमच्या हाताने तोरण करून लावा घराला रोज आंब्याच्या, कोणी कोणी कवड्याचं देखील लावतं बघा, कवड्याचं देखील तोरण अतिशय शुभ आहे आपल्या दरवाजासाठी. त्यामुळे तुम्ही जे तोरण लावणार आहात ते लावाच, पण आंब्याचं तोरण, आंब्याच्या ढाळ्याचं तोरण तुम्ही रोज 5 दिवस तर कमीत कमी वसुबारस पासून तुम्ही लावायला विसरायचं नाहीये. बघा, त्याच पद्धतीने आता तोरण लावलं, मुख्य प्रवेशद्वारावरती आपण आता जे स्टिकर सांगतो म्हणजे शुभ लाभ वगैरे स्टिकर सांगतो, प्रत्येकाची इच्छा आणि खूप सुंदर सुंदर आता मार्केटमध्ये सगळीकडे सजावट म्हणजे झगमगाट झालेली आहे. आपण सजावट करण्यासाठी मुख्य बाजारातून मुख्य दरवाजावरती शुभ लाभ स्वस्तिकचे आपण स्टिकर वगैरे आणत असतो आणि ते स्टिकर बघा, स्टिकर एकदा लावून दिले की झालं. पण रोज जर तुम्ही हाताने स्वतःच्या हाताने हळदी कुंकू मिश्रित जर तुम्ही स्वस्तिक काढलं तर अतिशय प्रसन्न असं वातावरण वाटतं. दररोज तुम्हाला स्वतःच्या हाताने हळदी कुंकू मिश्रित तुम्हाला स्वस्तिक शुभ लाभ तुम्हाला स्वतःच्या हाताने काढायचा आहे. त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि हळदी कुंकू आणि थोडेसे अक्षता अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी परत पुसून काढायचं आहे. कधी कधी आता बघा केमिकल युक्त जर कुंकू असेल तर ते लाल होतं, त्यामुळे तुम्ही काडीने वगैरे काढा, म्हणजे कसं जास्त दाटसर येणं, बोटाने कसं भरपूर मोठं येतं, मग नंतर ते पुसून पुसून तुम्हाला देखील टेन्शन नको आहे, म्हणून तुम्ही काय करा काडीने काढा, म्हणजे स्वस्त छान छान देखील दिसेल आणि ते जास्त करून पुसलं देखील व्यवस्थित जाईल आणि जास्त लाल देखील होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच्या हाताने देखील काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जसं की सांगितलं तुम्हाला लाईट्स वगैरे, आता तुम्ही पणत्या वगैरे लावणार आहात. आता बघा भरपूर ठिकाणी रोषणाईसाठी कॅन्डल्स वगैरे आलेले आहेत किंवा पाण्यावरचे दिवे आलेले आहेत किंवा लाईट्स वरचे दिवे आलेले आहेत, कॅन्डल्स आलेले आहेत. आता तुम्ही कॅन्डल्स लावा, सगळं सुशोभित आपल्या घराला जसं पाहिजे तसं करा, पण पंतीचा जो मान आहे तो पंतीला मान दिलाच गेला पाहिजे. त्यामुळे पंत्या लावायला किंवा पंत्या आणायला विसरायचं नाहीये. आपल्या दारात पंती आवर्जून लावायची आहे. तुम्ही कॅन्डल्स लावा, काही हरकत नाहीये, पण पंती देखील तितकीच महत्वाची आहे, त्यामुळे पंती लावायला विसरायचं नाहीये. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण करत नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठेतरी आपल्याला नकारात्मकता जाणवत असते, कुठेतरी आपल्याला भांडण तंटे किंवा किरकिर घरामध्ये जाणवत असते. या गोष्टी तुम्ही 5 दिवस लगातार करून पहा, नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्हिटी, खूप पॉझिटिव्हिटी वाटेल. त्याच पद्धतीने बघा सायंकाळच्या वेळेसमध्ये आपण घरामध्ये टीव्ही सिरियल वगैरे हे ते ते बघत असतो, पण हे सगळं करण्यापेक्षा आपल्या सेवा तर आता असणारच आहे सायंकाळच्या वेळेच्या, पण हे सगळं बघण्यापेक्षा टीव्ही, तुम्हाला टीव्ही बघायची आहे ना, टीव्हीला तुम्ही एखादा लक्ष्मी स्तोत्र, ललिता सहस्त्रनाम, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम अशा पद्धतीचे आपले जे भक्तिमय गीता आहेत ती लावा. घरामध्ये तुम्हाला इतकं पॉझिटिव्ह वाटेल. आणि सायंकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती, धूप दीप अगरबत्ती करायची, ही गाणी लावायची, भक्तिमय गीते लावायची, आपल्या घरातील सगळ्या लाईट्स चालू करायच्या. आता त्या खोलीमध्ये कोणी जात नाही तर मग कशाला चालू कर, सगळ्या लाईट्स चालू करायच्या, थोड्या वेळासाठी सगळ्या लाईट्स चालू करायच्या. आपला मुख्य प्रवेशद्वार ओपन ठेवायचा. कधी कधी आपण बिल्डिंगमध्ये असो किंवा बघा, सेफ्टीसाठी आपण दरवाजा उघडत नसतो, तर दरवाजा उघडून तुम्ही सेफ्टी डोअर जाऊन तुमचा जो आहे तो जरी लावला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण कसं राहील, ज्या घरामध्ये मंगलमय वातावरण असतं आणि ज्या घरामध्ये पवित्रता राखली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नक्कीच आकर्षित होत असते. आणि या 5 दिवसामध्ये माता लक्ष्मीचं जर आवाहन, माता लक्ष्मीचं स्वागत जर तुम्हाला करायचं असेल तर अशाच पद्धतीने करा. फक्त लक्ष्मी पूजना दिवशी माता लक्ष्मीला मानपान देऊन उपयोग नाही, तिला देखील मानपानाची गरज आहे. मानपान बघा, प्रत्येकाला मानपान हवा असतो. त्यामुळे जर तुम्ही 5 दिवस लगातार माता लक्ष्मीचं आवाहन करत असाल, तिच्या स्वागताची तयारी करत असाल तर माता लक्ष्मी देखील खुल्या मनाने, खुश मनाने, आनंदाने तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, येणार आहे, नांदणार आहे, टिकणार आहे आणि वाढणार देखील आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेचं आवाहन ज्या प्रकारे मी सांगितले आहे त्या प्रकारे आवाहन करायला अजिबात विसरू नका. आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. तुम्हाला देखील माहित आहे कोणाला नको आहे लक्ष्मी, प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे. पण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावी असं जर वाटत असेल तर भगवान विष्णूंची देखील सेवा करायला हवी, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी करायला अजिबात विसरायचे नाहीये. आणि रोज तुळशी समोर देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या रोज रोज आता हे जेवढा दिवस तुम्ही दीपावलीपर्यंत रोज आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवे लावायचे आहेत, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. प्रत्येकाला ज्याचा त्याचा मानपान आपल्याला द्यायला अजिबात विसरायचा नाहीये. आपले बाकीचे लगबग तर सुरूच आहेत, पण त्याचसोबत या अध्यात्माची देखील आपल्याला जोड द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहे ती तर दूर होईलच, पण आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद राहील, माता लक्ष्मी वाढेल, टिकेल, नांदेल देखील आणि लक्ष्मी प्राप्ती देखील आपल्याला होणार आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच अशा प्रकारे सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.